मेरी चौखट पे चल के आज चारों धाम आए हैं. बजाओ ढोल स्वागत में, मेरे घर राम आए हैं. कथा शबरी की जैसे जुड़ गई मेरी कहानी से, न रोको आज धोने दो चरण आंखों के पानी से. बहुत खुश हैं मेरे आंसू के प्रभु के काम आए हैं. बजाओ ढोल स्वागत में, मेरे घर राम आए हैं.
भारतीय जनता पार्टी खारघर शहराच्या वतीने आणि भाजपाचे नगरसेवक निलेश बाविस्कर यांच्या विशेष पुढाकारातून खारघर येथे भारतीय जनता पार्टी स्थापना दिनाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी श्रीराम जन्मोत्सवाचे देखील भव्य आयोजन करण्यात आले होते. या सोहळ्याला पनवेलचे आमदार प्रशांतदादा ठाकूर यांची प्रमुख उपस्थिती लाभली. यावेळी दीपोत्सव तसेच गंगापूजनाचे भव्य आयोजन करण्यात आले होते. यावेळी आयोजित करण्यात आलेले दीपपूजन पनवेलचे आमदार प्रशांतदादा ठाकूर यांच्या शुभ हस्ते संपन्न झाले.
बड़ी लंबी इंतजारी हुई रघुबर तुम्हारी, तब आई है सवारी. संदेशे आज खुशियों के हमारे नाम आए हैं. बजाओ ढोल स्वागत में, मेरे घर राम आए. दर्शन पाके है अवतारी, धन्य हुए हैं नयन पुजारी. जीवन नैया तुमने तारी, मंगल भवन अमंगल हारी. मंगल भवन अमंगल हारी. निर्धन का तुम धन हो राघव, तुम ही रामायण हो राघव. सब दुख हरना अवध बिहारी, मंगल भवन मंगलहारी.
मंगल भवन मंगलहारी, मंगल भवन मंगलहारी.
चरण की धूल ले लूं मैं, मेरे भगवान आए हैं. बजाओ ढोल स्वागत में, मेरे घर राम आए हैं.
सर्वांना प्रभू श्रीरामांच्या जन्मोत्सवाच्या मनपूर्वक शुभेच्छा. रामनवमीच्या निमित्तानं जो चैत्र महिना पाडव्याच्या दिवशी सुरुवात झाली, या नव्या संवत्सरामध्ये 2047 या नव्या संवत्सरामध्ये आपण प्रत्येक जण पाहतोय एका नव्या ऊर्जेनं भारित झालेला आहे. प्रभू श्रीरामांचं पूजन करत असताना या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली देशाला नवी ताकद मिळालेली, भारतवर्षाला नवी ताकद मिळालेली आपण सगळेजण अनुभवतो आहोत. आणि तोच उत्साह आपल्याला निलेश बाविस्कर यांनी आणि त्यांच्या सगळ्या सहकाऱ्यांनी आयोजित केलेल्या या गंगा आरती आणि या कार्यक्रमाच्या माध्यमातून पाहायला मिळतोय. मी या आयोजनाबद्दल निलेश बाविस्कर यांचं आणि त्यांच्या सगळ्या सहकाऱ्यांचं मनापासून अभिनंदन करतो. आणि असाच उत्सव खारघरमध्ये सर्वत्र सुरू आहे. एकीकडे शोभायात्रा सुरू आहे, मंदिरांमध्ये वेगवेगळ्या कार्यक्रमांची रेलचेल आहे आणि या सगळ्याच्या माध्यमातून भक्तीचा एका अर्थानं महापूर लोटलेला आपल्याला पाहायला मिळतो.
नमस्ते, मी निलेश मनोहर बाविस्कर, माजी नगरसेवक, पनवेल महानगरपालिका, खारघर. आपल्याला कल्पना असेल, आज 6 तारीख भारतीय जनता पार्टीचा स्थापना दिवस आणि आमचे प्रभू श्री रामजीचा आज जन्मदिवस, दोन्ही तिथी एकत्र आल्यामुळे आज तुम्ही बघितलं असेल सेक्टर 15, या सेक्टर 15च्या तलावावरती आम्ही लोकांनी प्रभू श्री रामाची आरती, दीप महोत्सव, गंगा आरती आणि असे विविध आयोजन केलं होतं. पहिल्यांदा खारघरमध्ये गंगा आरतीचं आयोजन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. सन्माननीय आमदार प्रशांतजी ठाकूर साहेब जे आमचे कार्यसम्राट आमदार आहेत, त्यांच्या नेतृत्वाखाली आम्ही सगळे काम करतो. आपण बघितलं असेल, सन्माननीय आमदार साहेबांच्या माध्यमातून इथे एवढा मोठा तलाव निर्माण झालेला आहे. आमचे सभागृह नेते परेशजी ठाकूर साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी या तलावाचं या ठिकाणी रूपरेषा आपण बघत असेल काय सुंदर झालेली आहे. याच ठिकाणी शेजारच्या इथे 3 कोटीचं आता गार्डन होणार आहे. या ठिकाणी आपण जिथे उभा आहे त्या ठिकाणी 2 कोटी रुपयाचा इथे रोषणाई लागणार आहे. असे विविध विकास कामं सन्माननीय आमदार प्रशांतजी ठाकूर साहेबांच्या नेतृत्वाखाली या आमच्या खारघरमध्ये होत आहे. आणि माझ्या प्रभागामध्ये मग ज्येष्ठांसाठी विरंगुळा केंद्र असेल, इथे तलावाचं विसर्जन घाट असेल, मुलांसाठी खेळाचं मैदान असेल, आरोग्यासाठी आमच्या इकडे नागरिक आरोग्य केंद्र असेल, असं विविध आमच्या इकडे सन्माननीय आमदार महोदयांच्या माध्यमातून विकास कामं झालेली आहे. आणि आज पहिल्यांदा रामनवमीच्या निमित्ताने, स्थापना दिनाच्या निमित्ताने सन्माननीय आमदार महोदयांच्या माध्यमातून त्यांच्या नेतृत्वाखाली आणि त्यांच्या हाताने इथे गंगा आरतीचं आयोजन झालं. सन्माननीय आमदार साहेबांनी गंगा आरती घेतली, या ठिकाणी गंगाचं पूजन केलं गेलं आणि सन्माननीय आमदार साहेबांच्या माध्यमातून इथे गंगा पूजन, गंगा आरती, हे दीप महोत्सव, हे सगळं कार्यक्रम स्वतः आमदार महोदय वेळात वेळ काढून आले आणि आम्हा सगळ्यांना शुभेच्छा देऊन आनंदाने हा सण साजरा करण्यासाठी शुभेच्छा देऊन गेले. मी परत सन्माननीय आमदार प्रशांतजी ठाकूर साहेबांना धन्यवाद देतो की आपल्या नेतृत्वाखाली असे विविध विकास कामे लोकांच्या हिताचे आणि चांगल्या स्वरूपाचे होत असल्यामुळे नागरिक पण या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित होते आणि त्यांनी शुभेच्छा दिली आहे. त्यामुळे आपल्या सगळ्यांना आज रामनवमीच्या मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा देतो. भारतीय जनता पार्टी स्थापना दिवसाच्या शुभेच्छा देतो आणि इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. बोलो जय सियाराम, जय जय सियाराम.
मैं प्रेम कुमार सोनी, श्री दुर्गा माता मंदिर स्पैगेटी, सेक्टर 15 खारघर, यहाँ पे आए हुए सभी श्रद्धालुओं का हार्दिक स्वागत करता हूँ और सबको बताना चाहूंगा कि आज रामनवमी के दिन यहाँ पे सेक्टर 15 गणेश तालाब के यहाँ पे हम लोगों ने प्रभु श्री राम की आरती का आयोजन किया गया और साथ में गंगा मैया का आयोजन किया गया है, जिसका नेतृत्व है हमारे सम्माननीय आमदार श्री प्रशांत ठाकुर जी ने किया और विशेष सहयोग बाविस्कर साहब, हमारे सम्माननीय माजी नगर सेवक श्री बाविस्कर साहब, चंचल बिरला मैडम, श्री दुर्गा माता फेरीवाला संस्था और श्री दुर्गा माता मंदिर स्पैगेटी के द्वारा किया गया है. आप देख सकते हैं हमारे साथ में ओझा जी, पंडित कृष्णा जी और नेगी साहब भी है. और इसके साथ ही 6 अप्रैल, आज 6 अप्रैल का भी दिन है. 6 अप्रैल 1980 के दिन भारतीय जनता पार्टी की स्थापना हुई थी. उसी उपलक्ष्य में ये अच्छा संयोग बना है कि आज के दिन हम दोनों साथ में मना रहे हैं. साथ में दुर्गा नवमी का भी त्योहार मनाया गया है. एक बार फिर से आए हुए सभी श्रद्धालुओं का हार्दिक अभिनंदन एवं धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.